मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात काळ नदीच्या किनारी आणि पणदेरी गावाजवळ वसलेलं एक पवित्र तीर्थस्थान म्हणजे श्री क्षेत्र वरदयानी माता, म्हणजेच आपलं लाडकं Valankund. सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात नटलेलं हे ठिकाण आपल्याला आध्यात्मिक महत्त्वासाठी आणि रम्य वातावरणासाठी ओळखलं जातं. डोंगराच्या हिरव्यागार रांगांमध्ये, स्वच्छ झऱ्यांच्या प्रवाहात आणि शांततेच्या सानिध्यात लपलेलं हे स्थान पाहताना एखादा स्वर्गीय निसर्गसृष्टीत आलोय असं वाटतं. स्थानिकांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू म्हणजे इथली वरदायिनी माता. भक्तांच्या मनात खोलवर रुजलेली ही श्रद्धा विशेषतः नवरात्रीच्या काळात अनुभवता येते. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवात गावकरी आणि भाविक मोठ्या उत्साहाने देवीचं पूजन करतात. दूरदूरून आलेले भक्त इथे दर्शनासाठी येतात आणि परिसर भक्तिभावाने गजबजतो. देवस्थानाशेजारी वाहणाऱ्या काळ नदीचं पवित्र पाणी, डोंगरांच्या कुशीत वाहणारे झरे आणि देवीचं शांतमय दर्शन या तिन्हींचा संगम भाविकांना एक आगळं वेगळं आत्मिक समाधान देतं. हे स्थान धार्मिक दृष्टिकोनातून जितकं महत्त्वाचं आहे, तितकंच पर्यटनाच्या दृष्टीनेही आकर्षक आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये लपलेलं Valankund म्हणजे भक्ती आणि निसर्ग यांचं अनोखं संगमस्थान आहे. याच ठिकाणाहून आपल्याला श्री शिवछत्रपतींचे साक्षात सह्याद्रीने परिधान केलेले मुखदर्शन देखील पाहायला मिळेल. आजच्या वेगवान जीवनशैलीत मनशांती हवी असेल तर महाड तालुक्यातील काळ नदीच्या काठी वसलेल्या श्री क्षेत्र वरदयानी माता Valankund या तीर्थस्थानाला नक्की भेट द्या. जय शिवराय, जय वरदायिनी माता.